यानंतर पुढील स्पर्धक निकाळजे प्रतिज्ञा योसेफ. निकाळजे प्रतिज्ञा योसेफ आहे का? स्पर्धकांच्या नावाचा नामोल्लेख मी अगोदरच करतोय, त्या स्पर्धकांनी ऑपरेटरपाशी जाऊन थांबायचंय. चल निकाळजे. निकाळजे प्रतिज्ञा योसेफ, गीताचे बोल प्रीतीच्या झुल्यात झुलवा. त्यानंतर तरटे वैष्णवी संजय, कुसळकर प्राची अनिल, कातवटे स्वरांजली प्रमोद, हनवते श्रेया रवींद्र आणि पूर्णाळे अनुष्का शीतल यांनी तयार राहायचंय. टाळ्या टाळ्या, टाळ्यांचा आवाज पूर्णपणे कमी झालाय.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले, मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी नखरेल चटक चांदणी, ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. फसले नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी तैना. अर्धी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्यान मारला ग पटवा. आधी जाऊन, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा ना.
खूप छान, जोरदार टाळ्यांचा गजर करा. यानंतर पुढील स्पर्धक तरटे वैष्णवी संजय स्टेजवर यायचे. तत्पूर्वी एक पत्र या ठिकाणी आपल्या आयोजकांना आलेलं आहे, ते पत्र मी वाचून दाखवतोय. प्रति माननीय संयोजक Shevgaon Festival 2024 जागतिक महिला दिनानिमित्त आपण आयोजित केलेल्या Shevgaon Festival 2024 कार्यक्रमास ओम गणेश कला जागृती शेवगाव तर्फे हार्दिक शुभेच्छा. Shevgaon Festival 2024च्या माध्यमातून शेवगावच्या महिलांना कला व सांस्कृतिक व्यासपीठ उपलब्ध करून देत आहात. आपल्या प्रयत्नाचे मनपूर्वक अभिनंदन. Shevgaon Festival 2024 कार्यक्रमास प्रोत्साहनपर देणगी रुपये 1000 ओम गणेश कला जागृती तर्फे देण्यात येत आहे. कृपया आपण स्वीकार करावा ही विनंती. बंद पॉकेटमध्ये 1001 रुपयांचं या ठिकाणी एक मदत म्हणून ओम गणेश कला जागृती यांच्या वतीनं या ठिकाणी आलेला आहे. मी सन्मान्य के के जाधव, सचिव, ओम गणेश कला जागृती शेवगाव, आपलं मनपूर्वक आभार मानतो आहे. धन्यवाद.